नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील हे आता जे काही संशय, काही शंका कुशंका, काही कुठे काही वाव राहिलेलं नाही. मी गेल्या 15 दिवसापासून हेच म्हणत होतो, देवेंद्र फडणवीस पक्के आहेत, परंतु मीडिया त्यावर वेगवेगळे प्रश्न मार्ग लावत होता. महायुतीला या निवडणुकीत बहुमत मिळालं, राक्षसी बहुमत मिळालं. 23 तारखेला निकाल आले. आज जे होत आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना आज महायुतीचे नवे मुख्यमंत्री म्हणून राज्याभिषेक होतो आहे, उद्या शपथविधी आहे. पण आज मोदी आणि शहांचे माणसं दिल्लीहून मुंबईत येऊन देवेंद्र फडणवीस यांना आशीर्वाद देत आहेत. हे जर निकालानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी झालं असतं तर महाराष्ट्राने ते एन्जॉय केलं असतं खऱ्या अर्थाने. पण हे गेली 13 दिवस जे गेले मध्यंतरी ते अतिशय टेन्शनचे गेले. म्हणजे देवेंद्रांना टेन्शन असेलच, नाही म्हटलं तरी टेन्शन असेलच, परंतु महाराष्ट्रातील जनतेला टेन्शन होतं. म्हणजे चुकून दुसरा माणूस आला असता तर पुन्हा महाराष्ट्र 25 वर्ष मागे गेला असता. आपण पाहिलं, उद्धव ठाकरेंनी दगाबाजी केली, शरद पवारासोबत बसले आणि मग महाराष्ट्राचे काय हाल झाले, कुठले कुठले दिवस महाराष्ट्राला पाहायला मिळाले. तिथं देवेंद्र होता म्हणून 2.5 वर्षात उद्धव ठाकरेची सुट्टी केली, नाहीतर फार भयंकर. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, नवे मुख्यमंत्री, नाही आतापर्यंत गाडी काढली होती. म्हणजे मग काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. म्हणजे पहा माणसं कशी बदलतात, माणसाची मनं बदलतात. याच एकनाथ शिंदेसाठी देवेंद्रने डिमोशन घेतलं, स्वतः उपमुख्यमंत्री झाले, स्वीकारलं उपमुख्यमंत्री पद आणि एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्री पद दिलं.
म्हणजे आता खरी भीती वेगळी होती. म्हणजे भीती अशी होती की यावेळेला अजित पवार त्रास देतील, मला मुख्यमंत्री करा म्हणतील. पण अजित पवार तिथे शहाण्यासारखे वागले. म्हणजे काकाला त्यांनी मागे टाकलं. अतिशय शहाण्यापणाने, मुत्सद्दीपणाने वागले अजितदादा. त्यांनी पहिल्याच दिवशी देवेंद्रला पाठिंबा देऊन टाकला. प्रॉब्लेम एकनाथ शिंदेंनी केला. नाथाभाऊ असे का वागले हे अजूनही म्हणजे आता सावकाश पुढे बाहेरील, पण त्यांच्या महत्वाकांक्षा जाग्या झाल्या असतील, त्या कोणी पेटवल्या हाही संशोधनाचा विषय आहे. म्हणजे मी कॉमन मॅन आहे, मी CM आहे, मी कॉमन मॅन आहे. म्हणजे पंकजा मुंडे एकेकाळी म्हणायच्या मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री. तसं शिंदे म्हणायला लागले मी CM आहे, म्हणजे कॉमन मॅन आहे. आणि तिथेच गडबड झाली. म्हणजे शिंदेना वाटलं आपण दबाव आणू शकतो, पण ते तिथं दिल्लीत जे बसले आहेत ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा, ते म्हणजे फार पोचलेले लोक आहेत, पोचलेले आहेत. म्हणजे दिल्लीतल्या महायुतीच्या बैठकीनंतर दुसऱ्या दिवशी महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी मुंबईत बसायचं असं ठरलं होतं. आणि काय ते सर्व ओके करून लगेच निपटवायचं. पण दिल्लीहून मुंबईत आल्यानंतर एकनाथ शिंदे लगेच आपल्या गावाला गेले. 2 दिवस तिने सुट्टी घेतली. म्हणजे इतके महत्वाचे दिवस होते ते, त्यात हा माणूस सुट्टीवर गेला. नंतर म्हणाला तब्येत ठीक नाही. तर राजकारणात जी माणसं असतात ते कधीच फिट नसतात. सर्दी, पडसं, BP, CP, sugar हे 24 तास मागे असते. यांनी तब्येतीचं कारण काढलं, त्यात 2 दिवस गेले. नंतर मुंबईत आले तर नंतर ठाण्यात गेले, पुन्हा दवाखान्यात गेले. अमित शहा पुढे काही चालत नाही. अमित शहाने इशारा केला आणि शपथविधीची 5 डिसेंबर ही तारीख जाहीर झाली.
आणि मग एकनाथ शिंदे नरमले, लाईनीवर आले. काल रात्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षावर त्यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेतली, अर्धा तास चर्चा झाली आणि एकाच बैठकीत एकनाथ शिंदे तयार झाले. पाहता तुम्ही आज बैठका होत आहेत, सारं कसं खेळीमेळीचं वातावरण आज आहे. उद्या शपथविधी आहे. महाराष्ट्राने पाहिला नसेल असा शपथविधी, जंगी शपथविधी होतो आहे. पंतप्रधान येत आहेत, 20-22 राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत आणि हे सर्व हे देवेंद्रसाठी. देवेंद्र, या देवेंद्रला रोखण्यासाठी काय काय नाही केलं शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी. म्हणजे 2014 मध्ये देवेंद्र मुख्यमंत्री, नंतर असं काय झालं अचानक की उद्धव ठाकरे एकदम पलटले, आम्हाला मुख्यमंत्री करा. शरद पवारकडे जाऊन बसले, दगाबाजी केली. पण वरती परमेश्वराकडे न्याय आहे की नाही मग याची कल्पना नाही, पण देवेंद्रकडे हिशोब आहे. देवेंद्र योग्य वेळी योग्य माणसाचा हिशोब करतात. देवेंद्रची एक खासियत आहे, देवेंद्र कोणाला अडवत नाहीत, चुका करू देतात, चुका करू देतात. मग चुका केल्यानंतर माफी नाही, चुकीला माफी नाही. मग ते पाहिलं आपण. म्हणजे शरद पवारांना देवेंद्र फडणवीस यांची भीती आहे, कारण शरद पवार माणसं ओळखतात कोणामध्ये दम आहे कोणामध्ये नाही. शरद पवार माहीत होतं हाच एक माणूस आहे जो आपल्याला अडवू शकतो. त्यामुळे जेव्हा दुसऱ्यांदा भाजप शिवसेना युतीला बहुमत मिळालं तेव्हा शरद पवारांनी जाळं फेकलं, त्यात उद्धव ठाकरे अडकले. शरद पवारांना देवेंद्रला दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी उद्धवला आणून बसवलं. पण ते मी सांगितलं ना, देवेंद्र चुका करू देतात. आणि काय हिशोब केला देवेंद्रने, दोन पार्ट्या फोडल्या.
एक तर उद्धव ठाकरेची पार्टी फोडली, त्यांच्याच माणसाला त्यांच्याच विरोधात उभं करून मुख्यमंत्री बनवलं. शरद पवार आता पण दुसऱ्यांची घरं फोडत आली आहेत. यावेळी शरद पवारांचं घर फोडलं, फुटलं घर, पुतण्यालाच. शरद पवार म्हणजे माणसाने राजकारणात किती मस्ती करायची. पहाटेचा शपथविधी करवला शरद पवारांनी, नंतर लगेच अजितदादांना मागे यायला सांगितलं. 80 तासात ते पहाटेचं सरकार पडलं, कोसळलं. म्हणजे एक देवेंद्र, सुप्रिया सुळे म्हणजे शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे म्हणायच्या की एक अकेला देवेंद्र क्या करेगा, तर देवेंद्र काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलंय, पाहतोय महाराष्ट्र. म्हणजे या 5 वर्षात देवेंद्रने जेवढे हल्ले सहन केले तेवढे कुठल्याही नेत्याने, म्हणजे महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या कुठल्याही नेत्याने सहन केले नसतील, झेलावे लागले असतील कोणाला एवढे हल्ले. म्हणजे त्यासाठी देवेंद्राला रोखायचं म्हणून मराठवाड्यात आंदोलन उभे झालं. जरांगे पाटील यांचा जन्म झाला, ब्राह्मण मुख्यमंत्री नको. पण एक सांगतो मला, मी देवेंद्राला जात नाही. म्हणजे हा कसा माणूस, हा नेता कसा जन्माला आला हे रहस्य आहे. म्हणजे गंगाधररावांना आता फार म्हणजे किती अभिमान वाटत असेल की आपल्या मुलाने हे दिल्ली पार अटके पार झेंडे लावले. देवेंद्रला जात नाही, सर्व जातीची माणसं त्याच्यासोबत आहेत. पण विरोधकांनी याचंच भांडवल केलं. म्हणजे देवेंद्रची जात आता लोकांना कळली. आधी फडणवीस या नावावरून लोक अंदाज बांधायचे, पण आता पण ते एवढा प्रचार झाला या 5 वर्षात की देवेंद्र ब्राह्मण आहे ते सर्वांना माहित, महाराष्ट्रातच नाही तर देशात माहीत झालं. ब्राह्मण द्वेष किती करायचा, पण पहा, म्हणजे माणसं कशी जोडतो देवेंद्र. या 5 वर्षात इतकी तोडफोड झाली, फुटपाट झाली, पण देवेंद्रचे 105 जे आमदार होते एकही आमदार फुटला नाही देवेंद्रकडून. म्हणजे माणसाचा विश्वास, आपल्या सहकाऱ्यांचा विश्वास देवेंद्र किती मिळवून होते, म्हणजे हे याचं उदाहरण आहे. म्हणजे तर देवेंद्र म्हणजे हे काय, म्हणजे मोदी आणि शहांचा आशीर्वाद आहे म्हणून देवेंद्रची ठाकूरकी चालू आहे असं तुम्हाला वाटते का? तशातला भाग नाही. देवेंद्रकडे ओरिजिनली ते गुण आहेत, क्षमता आहे, म्हणजे मुत्सद्दीपणा आहे, आत्मविश्वास आहे महत्वाचं म्हणजे. आणि दुसरं म्हणजे नम्रता आहे, झुकायची तयारी आहे या माणसाची, योग्य माणसापुढे झुकायची तयारी आहे, शिकायची तयारी आहे, माणसं सांभाळण्याची कला आहे. म्हणजे घरं फोडणारे नेते आता महाराष्ट्राने झेलले आतापर्यंत. आता हे घर बांधणारा, घर सांभाळणारा, घर जोडणारा नेता आपण महाराष्ट्र पाहतोय. त्यामुळे देवेंद्र तर काय 53-54 वर्षांचे आहेत, त्यांच्याकडे वय आहे, त्यामुळे देवेंद्र आणखी 25 वर्ष काही प्रॉब्लेम नाही, आणखी 25 वर्ष महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व करू शकतात आणि करतील. म्हणजे त्यांचं तत्वज्ञान जे आहे, उद्धव ठाकरे म्हणाले होते, एक तर मी राहीन किंवा तू राहशील. आता कोणाचं कोण राहणार आहे आता आणि कोण घरी बसला आहे, घरी नाही, ते लोकांनी ठरवलंय, निकाल दिलाय, कोण राहणार, तू राहशील किंवा मी राहील. देवेंद्रशी कोणी खुन्नस घेण्यापूर्वी हजार वेळा विचार करावा अशी परिस्थिती आहे. देवेंद्र स्वतःहूनच सांगतात की मेरे किनारे पर घर मत बसा लेना, क्योंकि मैं समुंदर हूं, वापस लौट के आऊंगा. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन असं 3 वेळा देवेंद्र म्हणाले होते. आज त्यांनी शब्द खरा केला आहे. 5 वर्षांनी का होईना ते पुन्हा येत आहेत. स्वागत करूया. नमस्कार.